नाही तो आ, ती घटना पण मला माहित नाही तो विषयच मला माहित नाही त्यामुळे त्या विषयावर वाच्य करणं योग्य नाही नाही शेवट त्यांनी इच्छा व्यक्त करणे तो त्यांच्या पातळीवरला प्रश्न आहे तो महावित्ती आणि त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे त्यामुळं त्यावर आमच्या सारख्याने बोलणं योग्य नाही लोकप्रतिनिधींना आपण काय सल्ला द्याल लोकप्रतिनिधींना काय सल्ला देणार यापेक्षा ज्या पक्षाचे पक्षप्रमुख असतात त्यांनी हे थांबवलं पाहिजे फक्त टीव्ही चॅनल व सांगण्यापुरतं नाही हे प्रत्यक्षरित्याच थांबवलं पाहिजे हे आता एक ना एक दिवस हा महाराष्ट्राचा सुसंस्कृतपणा तर गेलेलाच आहे पण आजूक गलितचे राजकारण झाल्याशिवाय राहणार भारत पाकिस्तान पुन्हा जर असा प्रकार झाला अशा आमदारांना किंवा अशा अश्यान, भाषा आपला काय इशारा सगळ्यात महत्वाचा अशा आमदारांना काय सांगण्यापेक्षा पक्षप्रमुखांना सांगतो राज्याच्या प्रमुखांना सांगतो हे कुठंतरी थांबवा हे एक ना एक दिवस तुम्हाला अडचणीत अडचणीत तुम्ही आज पण आलेलेच आहे आणि हे अजूक अडचणीत आणल्याशिवाय तुमचे डोळे उघडणार नाही थांबलं पाहिजे भाजपच्या प्रवक्ते सगळ्या गोष्टी अशोभनीय ज्या विधिमंडळात कायदे केले जातात त्या जा विधिमंडळाच्या जा परिसरामध्ये विधिमंडळातच म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही त्या ठिकाणी मारामाऱ्या केल्या जातात हे ह्या गोष्टी योग्य नाही आज अनेक नेते मंडळींवर खालच्या पातळीच बोललं जातं खे ते म्हणजे आपण तर बोलू सुद्धा शकत नाही अशा गोष्टी बोलल्या जातात हे योग्य नाही अशोभनीय गोष्टी आहेत तिकडे मुख्यमंत्र्यांनी याबाबत प्रतिक्रिया विचारल्यानंतर ते सर्व सर्व म्हणतात बोललेलं तुम्हाला दिसत का नाही याचा अर्थ ते उघड उघड समर्थन करतात उघड उघड समर्थन करतात एक या महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती नव्हती कोणी कोणाच्या व्यक्तिगत जीवनावर कधी कोणी लक्ष घालत नव्हतं कधी कुणी एखाद्यावर व्यक्तिगत टीका टिप्पणी सुद्धा करत नव्हतं पण आज राजकारणाचा दर्जा ढासळण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक केला जात आहे अशा वक्तव्यामुळे भविष्यात जातीय सुरू झालं ना सुरू झालं ना तुम्ही पहा आज जगाचा विचार करा जे डेव्हलप देश ज्या देशांकडे पाहतो अमेरिका असो जपान असो इस्रायल असो अशा वेगवेगळ्या देशांच्या राजकीय नेते मंडळींशी बोला अधिकाऱ्यांशी बोला तो, तो त्या देशाच्या डेव्हलपमेंटवर बोलतो विकासावर बोलतो आज आपल्या भारतीय एखाद्या राजकीय नेत्याशी बोलू अधिकाऱ्याशी बोलत असताना तो जातीवर बोलतो याचा अर्थ हे लक्षण आपल्या देशासाठी आपल्या राज्यासाठी येताच नाही हे आधोगतीच लक्षण हे एक ना एक दिवस हे आपल्यासाठी गंभीर समस्या होऊन बसणार आहे लोकप्रतिनिधींचे राजीनामे घेतले पाहिजे असं वाटतं घेतली पाहिजे जबाबदारी आमच्यासारखे कोणी एखादं वक्तव्य झालं तर आमच्या पक्षप्रमुख आम्हाला सांगतात हे चुकीचे स्टेटमेंट आहे मी परत तो आमच्या तोंडातून शब्द सुद्धा येत नाही याचा अर्थ तुमच जर पाठबळ असेल तर या गोष्टी कशा थांबणार आहेत पहिली गोष्ट काही दिवसापूर्वी आपल्या भारतीयांना गोळ्या घालून त्यांची हत्या केली गोळ्या घालून हत्या केल्यानंतर आज भारत पाकिस्तान ही मॅच होयलाच नव्हती पाहिजे आप त्या कुटुंबातल्या आजूक माता मावल्या आजूक त्यांच्या डोळ्यावरल्या आसरू गेले नाही आजूक आसरू गेले नाही त्या कुटुंबाच्या अजूक व्यादना कमी नाही झाल्या आणि तुम्ही जर भारत पाकिस्तान मॅच खेळवणार असुकीचे गोष्टी एका बाजूने सांगायचं आम्ही च्युन च्युन के मारेंगे एका बाजूला सांगायचं आम्ही सोडणार नाही दुसऱ्या बाजूला तुम्ही त्यांच्याशी मॅच खेळता हे चुकीची गोष्टी हे भारतीयांना पटलेलंच नाही संपूर्ण एकीकडे महात्मिक या मोर्चाला एक खऱ्या अर्थाने एक आगळं वेगळं महत्व आहे एक काळ महाराष्ट्र हा सुसंस्कृत राजकारणी म्हणून या राज्याकडे पाहिलं जात होत यशवंतराव चव्हाणांचा वारसा घेऊन राजकारण करणारी ही सगळी मंडळी नंतरच्या कालखंडामध्ये आदरणीय पवार साहेबांनी सुद्धा त्यांच्याच पावला पाऊल ठेवून या राज्याला देशाला सुसंस्कृतपणा टिकवण्याचं काम या राज्यामध्ये केलं गेल्या का काही वर्षापासून पाहिला असं राजकीय नेता हा डेव्हलपमेंटवर बोलला पाहिजे विकासावर बोलला पाहिजे राजकीय नेत्याकडं त्या पद्धतीचं व्हिजन ठेवता तो फक्त व्यासपीठावर आल्यानंतर जाती जातीमध्ये संघर्ष पेटवण्यासाठी त्या ठिकाणी भाष्य करतो त्याचबरोबरीने एखाद्या चांगलं काम करणाऱ्या नेते बद्दल एक खालच्या पातळीवर भाष्य केलं जातं आणि कार्यक्रमाच्या स्थळी जमलेल्या लोकांकडून टाळ्या घेतल्या जातात याचा अर्थ जो लोकांना विचलित करायचं शेवट आज आपण विकासावर बोललं पाहिजे आज राज्यामध्ये अनेक प्रश्न आहेत तुम्ही पाहिला असेल हल्ली इतकी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली ढगफुटीमुळे लोकांची शेती उद्ध्वस्त झाली लोकांचे घरं वाहून गेले लोकांच्या दुकानं वाहून गेले सगळे नेस्त नाभूत लोक झाले त्यावेळेस ओला दुष्काळ जाहीर करणं गरजेचं होतं आज शेतीमालाला हमी भाव नाही आज कांद्याचे का बाजार काय कपाशी असू तुमची केळी असू सोयाबीन असू या सगळ्या हमी शेतीचा बाजारभावाची परिस्थिती काय दुधाची बाजारभावाची काय परिस्थिती आहे बेरोजगारांच्या बाबतीत अनेक बेरोजगार तरुण या ठिकाणी मिळतात फक्त ह्या सगळ्या गोष्टींकडून जर लक्ष डायवड करायचं असेल जाती जातीमध्ये संघर्ष निर्माण करायचा त्याचबरोबरीने एखाद्या चांगलं काम करणाऱ्या नेते मंडळीवर व्यक्तिगत स्वरूपाची टीका करायची खालच्या पातळीची टीका करायची आणि लक्षडाय ओढ करायचं हे या मागला मुख्य उद्देश आहे या राज्याला सुसंस्कृतपणा टिकवायचा असं तर आपापल्या पक्षातल्या प्रमुखांनी असे जे लोक आहेत त्या लोकांना सांगितलं पाहिजे की थांबवा ठीक आहे त्यांना आज वाटतो आनंद वाटतो त्यांना वाटतं की अरे वा वाटतं पण एक ना एक दिवस तुम्ही दुसऱ्यासाठी ज्यावेळेस खड्डा त्यावेळेस त्या खड्ड्यात तुम्हाला पण जावं लागते हे सगळ्यात महत्वाचं नियतीचं नेहमी